भांडूपच्या LBS मार्गावरील पन्नालाल कंपाऊंड परिसरामध्ये काल 17 वर्षाच्या दीपक पिल्ले या तरुणाचा विजेचा करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर आता महावितरणला जाग आली आहे. या ठिकाणी महावितरणचे कर्मचारी बातमी दाखवल्यानंतर दाखल झालेत आणि या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी हाय टेन्शन वायर शॉक लागलेला आहे त्या ठिकाणी आता महावितरणकडून दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली आहे.
नाव सांगा.
माझं नाव संतोष रुद्रशेट्टी आहे.
ओके.
मी सहाय्यक अभियंता या पदावर आहे महावितरण.
सर, या ठिकाणी पन्नालाल कंपाऊंड परिसरात इलेक्ट्रिकचा शॉक लागून तो एक मुलगा आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे.
हो.
नेमकं आपल्याला ही माहिती कधी मिळाली होती आणि कशा प्रकारे रिस्पॉन्स झाला?
मला माहिती मिळाली 11 वाजता. 11 वाजता माहिती मिळाली. तिथं आमच्या टेक्निशियनसोबत पोहोचलो आणि इकडचा जो काही सप्लाय आहे तो आम्ही बंद करून घेतला आणि जेव्हा आम्ही पोहोचलो तोपर्यंत जो काही विक्टीम आहे त्यांना इथून नेलेला होता. हां, त्याच्यानंतर आम्ही इकडे आमचं जे काही आहे, कुठं करंट येतो तो आम्ही त्याच्याबद्दल काम सुरू केलं इमिडिएट आणि जिथे एक फॉल्टी केबलचा आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो आम्ही बंद करून घेतला आहे तो.
सर, इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जी हाय टेन्शन वायर आहे ती वरती होती.
हां
अनेक वेळा महावितरणला कंप्लेंट देखील या संदर्भात केलेली आहे, तरी देखील महावितरण दखल घेतलेली नाही.
हां हां. तर इथं तर आता मला येऊन फक्त 1.5 महिना झालेला आहे. मी आल्यापासून तर मला अशी कोणतीच तक्रार आलेली नाही आणि आम्हाला जेव्हा जेव्हा काही तक्रारी येतात आम्ही इमिडिएटली सॉल्व्ह करून घेतो. कुठेही काही
सर, त्या मुलाला काही इलेक्ट्रिकल मदत होणार आहे का?
मदत भेटते. जे काही आमचे जे पुढचे जे आमचे वरचे अधिकारी येतील ते रिपोर्ट वगैरे बनवतील आणि त्यानुसार मग महावितरणकडून जे नियमानुसार आहे ते तुम्हाला मदत भेटेल.